नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी जयसिंगपूर येथील आश्रय हॉटेल मध्ये बनावट लायसन्स देणाऱ्या दोघांना पकडलं आरटीओ शिरो पोलिसांची मोठी कारवाई जयसिंगपूर शहरामध्ये अकराशे नव्याण्णव मध्ये ड्रायव्हिंग लायसन्स काढून मिळेल अशी पोस्ट सर्वत्र व्हॉट्सअॅपवर काही दिवस फिरत होती संबंधित पोस्टवर कॉल करून अनेक लोकांनी ड्रायव्हिंग लायसन्स बनवण्यासाठी पैसे जमा केले सदर ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प जयसिंगपूर शहरातील आंबेडकर सोसायटी जवळ असणाऱ्या आश्रय हॉटेल इथे सुरू असल्याचं समजतं सदर ड्रायव्हिंग लायसन्स बनवणं हे बोगस असून याची माहिती आरटीओ पोलिसांना लागली असता त्यांनी संबंधित ठिकाणी धाड टाकली असता जमीर मेहबूब सय्यद वयवर्ष एकोणतीस राहणार तुकाराम महाराज मंदिरजवळ टाकळी तालुका करमाळा जिल्हा सोलापूर प्रवीण राजाराम गायकवाड वयवर्ष चाळीस राहणार गायकवाडमाळा तेरवाड तालुका शिरो या संशयितांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास शिरो पोलीस ठाणे करीत आहेत सदरचा उघडकीस आलेल्या प्रकारामुळे जयसिंगपूर शहरात खळबळ माजली असून सदर प्रकारामध्ये अजून किती जणांची नावं निष्पन्न होतील हे पाहणं गरजेचं आहे काल सोशल मीडियावरती जयशिंगपूरमध्ये हे आश्रय हॉटेल जे आहे त्याच्यामध्ये दोन दिवसाचं शिबिर चालू केलेलं आहे अशा प्रकारचे मेसेज व्हायरल झाले होते आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी चौकशी केली असताना कुठल्याही प्रकारची टेस्ट न देता तेव्हा बाराशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला लायसन्स भरपूर चालून मिळेल अशा प्रकारचं त्याच्यामध्ये सोशल मीडियामध्ये सगळं आलं होतं तर तो व्हेरीफाय केल्यानंतर अशा प्रकारे कुठलंही शिबिर आर पी ओ कार्यालयातर्फे आयोजित केले गेले नव्हतं आणि अशी लर्निंग लायसन्स असो फक्त लायसन्स असो विदाऊट टेस्ट कुठलंच लायसन्स मिळत मिळू नाही त्याच्यामध्ये लर्निंग लायसन्ससुद्धा ऑनलाईन टेस्ट असते आधी फेसलेस बरोबर जरी असलं तरी फेसलेसमध्ये ऑनलाईन टेस्ट असते कुठलीही टेस्ट न देता हे कुठला प्रकार आहे की डायरेक्ट भरपूरच लायसन्स त्यामुळे आम्ही व्हेरीफाय करण्यासाठी सगळी पोलीस स्टेशनला निसर कल्पना देऊन आम्ही चेक केला असता त्यांनी मानवी स्वरूपातले पावते देऊन अर्ज दाखल करायचं काम सुरू केल्याचं आढळलं त्याच्यामध्ये हा सगळा गैरप्रकार आमच्या लक्षात आला की याच्यामध्ये लोकांची फसवणूक होते एकतर लोकांचे पैसे लोबाडले जाणार किंवा काहीतरी सिस्टीममध्ये गैरप्रकार करून लायसन्स अधिक होत की हा न घेता अनधिकृत मार्गाने लायसन्स शोध प्रकार लक्षात आला होता सगळ्या प्रकारला आळा घालण्यासाठी प्राथमिक स्वरूपाने याच्यामध्ये धाक टाकून त्याचे सगळे आता मध्यमाने वाटत केलेल्या कापूस चालवलं अंदाजे किती जण आहेत म्हणजे आरोपी किंवा म्हणजे आता दिसलेले आमच्या समोर तर दोघेच आहेत आणखी साधारण चारशे ते पाचशे लोकांचे त्यांनी अर्ज आणि प्रसिद्धी आढळले आता पुढील कारवाई संदर्भात काय सांगत पुढील आता पोलीस स्टेशनला याच्या संदर्भात जो काय शस्त्रीमध्ये हॅक करणे असो किंवा गैरप्रकारे माणूस न येता लायसन देण्याचं म्हणजे सार्वजनिक सुरक्षतेची अत्यंत गंभीर बाब आहे कारण एखादा नॉन क्वालिफाईड किंवा ज्याला गाडी चालवेत नाही असं माणसाचं लायसन दिलं तर सार्वजनिक सुरक्षतेला प्रचंड मोठा धोका निर्माण होणार आहे त्यामुळे त्या अनुषंगाने जे काही गुन्हे आहेत ते दाखल करण्याचं काम पोलीस करतात आणि आर टी ओ डिपार्टमेंट हे खूप सहकार्य करते पोलिसांना किंवा आम्ही त्याच्यासंदर्भात उच्च स्तरावरून त्यांना जे काही इन्फूट द्यायची आम्ही ते घेऊन हा गैरप्रकार थांबवण्याचा प्रयत्न करतो आमचे जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल